नमस्ते, deily manoranjan चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अचानक या प्रसिद्ध कलाकाराला I C यूमध्ये दाखल करण्यात आले आहे. त्यामुळे त्यांच्या चाहत्यांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. भारतातच नाही तर भारताबाहेर पण त्यांच्या प्रकृतीबद्दल हळहळ व्यक्त करत आहेत. चला तर मग जाणून घेऊ कोण आहे तो कलाकार, काय आहे सविस्तर माहिती. त्याआधी deily manoranjan चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्या आधी पाहता येतील. तर मित्रांनो, हा कलाकार दुसरा तिसरा कोणी नसून भारतीय संघाचा उपकर्णधारक shreyas Iyer आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्ध सिडनीत झालेल्या तिसऱ्या वनडे सामन्यात एलेक्स केरीचा झेल घेताना श्रेयसच्या बरगड्यात गंभीर दुखापत झाली होती. त्यामुळे त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. जखम इतकी गंभीर होती की त्याला I C यूमध्ये ठेवण्यात आले होते. डॉक्टरांनी सुरुवातीला त्याची परिस्थिती गंभीर आहे असे सांगितले होते. मात्र आता त्याची प्रकृती सुधारत आहे. स्वतः श्रेयसने इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर केली आहे. आता माझी प्रकृतीमध्ये सुधारणा होत आहे. या काळात मला सर्वांनी शुभेच्छा आणि पाठिंबासाठी मी अत्यंत ऋणी आहे, असं श्रेयसनं भावूक होऊन त्यांच्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. तर मित्रांनो, श्रेयस लवकरात लवकर बरा होऊन पुन्हा नव्याने क्रिकेट खेळायला सुरुवात करो हीच स्वामीचरणी प्रार्थना.